वातावरण का तापलं दोन जाती?
नाही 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 नाही, आता कसं झालं तुमच्या लक्षात आहे का? त्याला काय वाटतं, हमकरोस कायदा. आता हमकरोस कायदा म्हणजे त्याला वाटतं या 374 जाती आहेत, एकत्र मिळत नाहीत आणि यायचं काय खरं आहे, भरकटलेत. आता ती एक जात पैशावली आहे, प्रबळ आहे, त्याच्यामुळं ते थोडंसं दंडामुडपी करायला बघतात. पण जर का समजा आता उद्या SC ST OBC जर खरंच आक्रमक झाले तर यायला महाराष्ट्र सोडून जावं लागेल. आणि त्याला तर नक्की तुम्हाला सांगतो, जे भोकत आहे कुत्रं का त्याला तर तुम्हाला सांगतो नक्की तुम्हाला याच्यामध्ये जावं लागेल. पुन्हा ते काय मुस्लिम समाजाचं आपलं कोणता देश म्हणते त्याला, मला येत नाही पाहते, पाकिस्तान, पाकिस्तानी ह्यो पाकिस्तानला जायच्या मापातला आहे. कारण यांनी त्या पाकिस्तानमधून येऊन इथं तेच केलं. पाकिस्तानमध्ये जसं समजा बा त्या समाजाने हे केलं तसं इथं पण ह्या महाराष्ट्रात येऊन यांनी पाकिस्तानीच बांधलं, याला पाकिस्तानला जायला लावावं लागेल पुन्हा. हा, त्याच्यामुळे हे ध्यानात नाही आणायचं. सांप्रदायिकमध्ये येत आपण, आपल्याला सांप्रदायिक पुरतंच बोलायचं. आपलं कार्य शेवटपर्यंत 100 पिढ्या असं चालणार आहे, हे भगवान बाबाचं वर्तन.
बरं, ज्यावेळेस हैदराबाद गेटचा विषय निघाला त्यावेळेस म्हणाले की वंजारी समाजाने जे आहे ते बंजारा समाजाचं आरक्षण खाल्लेलं आहे मनोज जरांगे म्हणले.
ऐका का, त्यांनी कोणाकोणाचं खाल्लंय हे त्याला माहिती आहे, तसं आपल्याला काय कळणार आहे हो? त्यांनी सगळं खाल्लेलं आहे. कोणाचं वायर खाल्लं, कोणाचे गांजाचे 2 रुपये बुडिले, कोणाचे ते देशीचे 12 रुपये बुडिले, हो कोणाचे एखाद्याची बाण्याला जर उधार घेतली तर त्याला 50 रुपये दिले नाही. म्हणजे असं आता त्या याचे ते मातुरीचे एका माणसाचे बळीचे मागणीचे 2 रुपये गांजाचे दिलेले नाही. त्या 3 तरवाणीचा एक तो आपला खेरकड आहे त्याचे 50 रुपये दिलेले नाही. हो, आता माझ्या लग्नाचे 870 दिलेले नाहीत. म्हणजे असे किती काय आहेत. मग त्याच्यामुळे त्याला वाटतं मी जसा चोर तसं जगाला चोर समजतच असतं. असं असतं ते, जो चोर असतो तो जगाला त्याला काय वाटतं की बुवा नाही नाही हे सगळेच भामटे आहेत. हा मांजर आता तीन तीन बारे त्या गोष्टी हाताळण्यात मजा नसते. ऐका का, माझा एक शब्द आहे, मी दगड फेकला का तर ते पुढं लंगडं झालं पाहिजे, हे धोरण असतंय मोज. पुन्हा ते लंगडं झालं पुन्हा दगड आणायचं ते नाही जमत मला. एकदाच लंगडं करायचं, 3 बाऱ्या काय राडा करायचा.
काय तथ्य होतं त्या गोष्टीचं?
तर ते म्हणजे जे आहे ते आता ते माझ्यापेक्षा 11-12 वर्षांनी लहान माणूस आहे, तो काही माझ्यापेक्षा मोठा आहे का? आता तुम्ही समजा माझ्यापेक्षा वयान कमी, तुमच्यापेक्षा मी 4-2 पोस्कळे जास्तच खाल्ले. मी बोलतो ते अनुभवाचं बोलतो, मी जे बोलतो ते असं काही बागलातलं काढतो, खिशातलं काढतो, कुठेतरी कलर मारून बोलत नाही. मी माझ्या जीवनात जो अनुभव आलेला आहे ते अनुभवाचं बोलतो मी. समाजाचं जनतेला जे पडतं माझं तर हेच पडतं का की बाबा म्हणजे एक तर अडाणी असून अंगठे बादर असून तो काय करतो की जे अनुभव आहेत माझे अनुभवाचे बोल असते. मी मोगम बोलत नाही, कारण मला मोगमला अभ्यासच नाही माझा, आणि मी बोलूच कशाला मोगम, जे कळालं ते बोलतो मी.
नक्कीच.